पक्षाचे असून ज्यांनी विरोधात काम केलंय के मा ना मी असं सांगितलं त्यांचा करेक्ट कार्यक्रम अजितदादा जसे करेक्ट कार्यक्रम करतात तसे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रात दोन वेळा करेक्ट कार्यक्रम केला आणि महाराष्ट्राचं सरकार आणलं तसं ज्या महाराष्ट्राच्या नेत्यांनी तिकडे येऊन गॅरंटी घेतली आणि त्यांची गॅरंटी फेल घालवणाऱ्या माणसांना देवेंद्रजी पण माफ करणार नाही तेव्हा निश्चितपणाने त्यांचा करेक्ट कार्यक्रम होणारच आहे मंडळी लोकसभेमध्ये अत्यंत चुरशीची लढत झालेली आहे तिरंगी लढत झालेली प्रत्येक उमेदवार आपल्यासह विजयाचा दावा करत आहेत आपलं नेमकं काय कोण काय बोलतो याच्याशी मला काय घेणं देणं नाही आता तुम्ही मुरबाडची परिस्थिती बघता एक उमेदवार सांगतो मुरबाडला मी पुढे दुसरा उमेदवार सांगतो मुरबाडला मी पुढे तर तिघं पुढे राहू शकतात का तर इथली परिस्थिती तुम्हाला माहिती आहे तुम्ही सांगा मला ते एवढ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पाचशे कार्यकर्त्यांनी आढावा दिला मुरबाड तालुक्यामध्ये एक लाख नऊ हजार मतदान झालंय त्यापैकी साठ हजार मतदान हे महायुतीला होणार अशा प्रकारची माहिती दिली आता पुढे जायला काही बदलापूर पुढे नेणार बदलापूरमध्ये सत्तेचाळीस नगरसेवक आहेत त्याच्यापैकी शेहेचाळीस नगरसेवक एका बाजूला होते आणि बदलापूरमध्ये काही फॅक्टर कुठला नाही धर्माचा नाही आणि जातीचा नाही जाती आणि धर्मावर मतं मागणाऱ्या लोकांना जनता कधीच साथ देत नाही त्यांनी धर्मावर मत मागितली आम्ही कर्मावर मागितले त्यांनी कास्टवर मागितली आम्ही राष्ट्रावर मागितली आणि म्हणून आम्हाला राष्ट्रावर लोकांनी मतं दिली नेते सुद्धा जेव्हा जात जात करतात ना तेव्हा निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये ज्या कुठल्या निवडणुका येतील त्या जातीच्याच आधारावर लढल्या पाहिजेत किंवा पार्टी ब्रिटीची गरज नाही पाहिजे कोणाला जात घेऊन उमेदवारी घ्यावी आणि लढावं पार्टीची गरज काय जातीचं समीकरण जर चालतंय धर्माचंच चालतंय तर एकाने धर्मावर एक लढावं एकाने जातीवर लढावं आम्ही बाबा महायुतीचे सामान्य कार्यकर्ते आहोत आम्ही महायुतीचा आदेश पाळणार आहोत त्यामुळे आम्ही पक्ष आणि महायुती हा धर्म पाळून काम करणारी मंडळी आहोत ज्याला कोणाला असं वाटतं पक्षापेक्षा मोठे हो। आहोत त्याने अपक्ष लढावं जातीचं समीकरण घेऊन हो लढावं मग समजेल कोण कुठे उभा येते मताधिक्याचा मता प्रश्न शेवटी असा आहे की मी माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे सहा लाख मत ही महायुतीला मिळतील हे मी सगळ्या विधानसभांमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतरचा हा आकडा आहे त्याच्यामुळे जातीवर किती लोक गेलेत त्याच्यावर त्या उमेदवारला किती मतं मिळतील त्याचा अंदाज आहे पण मी एक गोष्ट सांगेन भिवंडी शहरामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जास्त मत मिळाल्यामुळे आमची फाईट ही माहिती बरं ज्यांचा ज्यांचा तुम्ही आता म्हटलं का करेक्ट कार्यक्रम करणार आहे तर मग घेतलं नाही नाही ज्यांचं कोणचं असेल माझ्या तोंडात नाव घालवत नाही नाही ज्यांचं कोणाचं असेल तर ते साधारणपणे हे किती दिवसात प्रसिद्धी येईल या लोक मला काय माहिती परिस्थिती परिस्थिती काय अशी सांगून येत सा असते प्रसिद्धी प्रसिद्धी आता प्रचिती अशी काय सांगून येते का तुमचा माझा काही वाद असला तर जेव्हा कधी तुमचा माझा सामना होईल तेव्हा येईल ना ती प्रचिती आधीच येते हा आता मला आली प्रचिती बरोबर त्या प्रचितीची तारीख कमी सांगायला पाहिजे पण पाहतात लाईफ अस्मिता टीव्ही न्यूज उमेद नव अस्तित्वची